मनसेचे राज ठाकरे जेव्हा भाजपच्या बाजूने भाषण करत होते त्यावेळेस भाजपच्या नेत्यांना आतून उकळ्या फुटत होत्या. आता त्यांच्या विरोधात राज ठाकरे भाषण करायला लागले की विनोद तावडे पोपटासारखे बोलायला लागलेत, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली. बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार supriya sule यांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी अजित पवार बोलत होते. चंद्रकांत पाटील हे शेतकरी वाटतात तरी का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला.
काँग्रेसचे नेते आज काय भाषण करतात? जोपर्यंत 5 वर्षापूर्वी त्यांच्या बाजूने भाषण करत होते त्यावेळेस भाजप शिवसेनेला आतनं उकळ्या फुटत होत्या, बरं वाटत होतं. आता त्यांच्या विरोधात बोलायला लागले की विनोद तावडे पोपटासारखे बोलायला लागले, त्यांच्यावर टीका टिप्पणी करायला लागले. उद्या आपण दिल्लीत किंवा राज्यात सत्तेवर आलो तर हे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारे लोक तिथं बसतात. आता चंद्रकांत दादा पाटील फिरतात, तुम्ही किती लोकांनी बघितलं मला माहिती नाही, जरा जवळ बघा, म्हणा ती शेतकरी वाटतात का बघितल्यानंतर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.